gondia जिल्ह्यात जयस्तंभ चौक येथे 26 जानेवारी निमित्त दूध वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंतजी उके, विदर्भ सचिव व प्रमुख पाहुणे म्हणून सुनील केलंकार, भाजपा महामंत्री, धनंजय वैद्य, पूर्व विदर्भ अध्यक्ष, कामगार मोर्चा बीजेपी, तारासंगजी सुखदेवे, जिल्हा उपाध्यक्ष आरपीआय आठवले गट, सचिन बनसोड, युवा नेते कमलेश वाल्हे तसेच संपूर्ण कार्यकर्ते उपस्थित होते. सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, gondia.
प्रथम तर आज प्रजासत्ताक दिनांच्या सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा.
अरे बस स्टैंड में हूँ, आ जाओ बस स्टैंड में, कार्यक्रम में आ जाओ। बस स्टैंड में आ रहे हो क्या?
रिपब्लिकन पक्षाने आणि जे आयोजक आहे आपले यशवंतजी उके यांनी फार स्तुत्य उपक्रम केलेला आहे दूध वाटपाच्या gondia येथील जयस्तंभ चौकामध्ये.
हाँ, आ जाओ, आ जाओ.
या त्यांच्या उपक्रमाबद्दल मी त्यांचा खूप खूप अभिनंदन करतो, कारण आज देशामध्ये बरीचशी युवा पिढी व्यसनाच्या आहारी गेलेली आहे आणि व्यसनमुक्त समाज निर्माण व्हावा या उद्देशाने यशवंतरावजी उके यांनी हा दूध वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटेल की हा उपक्रम मी खूप आधी सुरू केलेला होता. निवडणुकीमध्ये जनरली लोक दारूचे वाटप करतात, माझ्याकडे बन्सी दुधाची एजन्सी होती, त्यावेळेस मी सकाळच्या वेळेस निवडणुकीच्या काळामध्ये दूधच वाटपाचं काम केलेलं आहे साहेब. तर आपण हा जो कार्य उचलला आहे दूध वाटपाच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं, तर खूप चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याबद्दल मी पुनश्च आपला खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढे अशाच प्रकारचे स्तुत्य उपक्रम करून समाजाला एक नवी चालना द्याल अशी आपल्याकडून मी अपेक्षा करतो या दिनी. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.